नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नामदेव महाराजांच्या पालखीचे माजी मंत्री विनायकराव पाटील यांनी घेतले दर्शन. भक्तांना प्रसादाचे ठिकठिकाणी करण्यात आले वाटप. नामदेव महाराजांच्या पालखीचे आज सकाळी शहरात आगमन होताच माजी मंत्री विनायकराव पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख आदीसह असंख्य भक्तांनी नामदेव महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले आहे. हनुमान मंदिर येथे प्रतिवर्षाप्रमाणे नामदेव महाराजांच्या पालखीचे आगमन झाले. ही पालखी आझाद चौकातून मेन रोडवरून प्रस्थान करताना वाटेत ठिकठिकाणी भाविकांनी नामदेव महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले. त्याचबरोबर पालखीतील भाविकांना ठिकठिकाणी प्रसादाचे वाटप करण्यात आले. शिवाजी चौकात सर्व उपस्थितांच्या वतीने पालखीचे जंगी स्वागत करून भक्तांना फराळाचे वाटप करून दिंडीचे प्रस्थान झाले. दिंडीत भाविक भक्त, महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.